आम्ही आलेलो आहोत माहेरी. हा आहे आईच्या गावचा वाडा. वाडा खूप मोठा आहे, पण वाड्याचे दार मात्र खूप छोटे आहे. पूर्वीच्या काळी अशीच पद्धत होती. बहुधा हे वास्तू म्हणजेच आपलं घर आहे, त्याला वाकून त्याच्यामध्ये जायचं आणि सुखासमाधानाने राहायचं अशी त्यामागे कल्पना असावी. डाव्या बाजूला आहे बैठक. या ठिकाणी शेतातली आलेली धान्याच्या पोत्यांची थप्पी लागलेली असायची. जितके पोते जास्त तेवढी घरामध्ये खूप समृद्धी आहे. ही आहे अगळ. ही दाराचं संरक्षण, घराचं संरक्षण करत असे. हे सगळा वाडा हा सागवानी लाकडाचा बनलेला आहे. उजव्या बाजूला होती भारतीय बैठक आणि वर हे या ठिकाणी झुंबर वगैरे लावलेले असायचे पूर्वीच्या काळचे छोटे छोटे झुंबर. सगळा हा लाकडी वाडा आहे. नंतर दोन अंगण आहेत. हे अंगणही खूप मोठे मोठे आहेत. खूप मोठा वाडा आहे. डाव्या बाजूला एक हौद होता. हौदामध्ये कायम पाणी असायचं आणि ह्या हौदातल्या पाण्याने पाय धुवूनच मग घरामध्ये प्रवेश केला जात असे. हातपाय धुवून सगळे लोक आत येत असत. उजव्या बाजूला पाहुण्यांसाठी खोल्या होत्या. आता जरा थोडी पडझड झालेली आहे. खिडक्या पण छोट्या छोट्या होत्या. त्यानंतर ही 9 खणाची ओसरी. पूर्ण वाडा लाकडाचा आहे आणि हे सगळं लाकूड सागवानी आहे. आता गरजेनुसार थोडा बदल केला आहे त्यात. हे आहे देवघर. देवघराचे दार तर खूप छोटे असायचे. देवघर हे वेगळं असायचं, जेणेकरून त्याचं पावित्र्य राखलं जावं अशी त्याची रचना होती. एका खणाचं जवळपास देवघर असायचं. दोन्ही बाजूला ह्या कोपरे कप्पे होते, तिथे समया तेवत राहायच्या. दरवाजा इतका छोटा होता, देवघरामध्ये आपण वाकून जावं, ईश्वराकडे नेहमी आपण नमस्कार करून जावं असा त्यामागचा उद्देश असेल, नतमस्तक होऊन. ही आहे ओसरी. ओसरी आहे 9 खणाची. ह्या ओसरीमध्ये एका वेळेस जवळपास 20 ते 25 माणसं एका वेळेस पंक्तीला दुपारच्या रात्रीच्या जेवत असत.
कारण घरातच 50-60 माणसं होती जवळपास. ही एका खोलीचा दरवाजा आहे, खूप छान दरवाजा आहे, मला फार आवडतो. नंतर इकडे जनावरांचा वाडा. आधी हा बंद होता इकडच्या बाजूनी, आता जरा त्याची रचना बदलली आहे. वर माडीवर जाण्यासाठी पायऱ्या होत्या. इथे जनावरांना बांधलं जात असे. जवळपास 30-40 जनावरं एका वेळेस होती. 25 ते 30 लिटर दूध रोज निघत असे घरामध्येच. घरचाच खवा, घरची बासुंदी, वेगवेगळे पदार्थ. अविस्मरणीय काळ होता खरंच. हा वर जाण्यासाठी रस्ता होता माडीवर. या ओसरीच्या नंतर मागच्या बाजूला परसदार आहे आणि डाव्या बाजूला स्वयंपाकघर आहे, ते दाखवते मी नंतर. समोरच तुळशी वृंदावन. खूप मोठं आणि भव्य तुळशी वृंदावन होतं. आधी इथे उजव्या बाजूला चूल होती आणि रात्रीचा स्वयंपाक तिथे केला जात असे आणि आम्ही सगळेजण तिथे जेवायला बसत असत एका याच्यामध्ये, मुलं छोटी. पण आता आईने काय केलेलं आहे, दुभती जनावरं जी आहेत त्यांना बांधायला ती जागा केलेली आहे. आता थोडी रचना बदलली आहे गरजेनुसार. भिंतींना पण सिमेंट वगैरे लावून घेतलं आहे, जरा थोडी पडझड झाली आहे तर. तर उजव्या बाजूला आहे स्वयंपाकघर. 5 खणाचे हे स्वयंपाकघर. इथे सतत काही ना काही वेगवेगळे पदार्थ प्रत्येकाच्या आवडीचे केले जात असत. ह्या खिडक्यांवरून पाहू शकतात आपण की भिंती किती जाड होत्या. इथे 2 चुली होत्या. एक चूल ठेवलेली आईनं अजूनही, त्याच्या बाजूला डाव्या बाजूला एक चूल होती आणि अजून एक खाली होती. 3 चुलींवर स्वयंपाक चालत असे एवढ्या लोकांचा. आणि ह्या चुलीतला धूर घरामध्ये राहू नये म्हणून एक वर धुरांड केलेलं होतं. इथून धूर बाहेर पडत असे. हे असं धुरांड होतं. आणि ह्या 3 चुलींवर स्वयंपाक सतत केला जात असे. घरामध्ये खूप राबता होता. आता गॅसचा ओटा वगैरे थोडं बदललं आहे जरा.
हे आहेत दगडाचे तोळंबे म्हणतात याला आणि याच्यावर हे सागवानी लाकडाचे खांब आहेत. आणि ह्या भिंती ज्या आहेत ह्या चुन्याच्या आहेत, विटा आणि चुना यामध्ये त्या बांधलेल्या आहेत. हे बघ, पाहू शकतात तुम्ही किती छान तोळंबे आहेत आणि त्यावर वाडा पाहूनच इतकं छान वाटतं, जुन्या आठवणींमध्ये रमायला होतं. खूप सुंदर हा असा वाडा. आम्ही अजूनही वर्षातनं 2-3 वेळेस इथे येतो, राहतो आणि जेव्हा सगळेजण एकत्र गप्पा मारत बसतो त्यावेळेस जुन्या काळातल्या सगळ्या गप्पा काढून त्या आठवणींमध्ये आम्हाला इतकं रमायला होतं. 2-2 3-3 तास कसे जातात आठवणींमध्ये कळत नाही. ही आहे माडी, लाकडी माडी आहे ही. याच्या बाजूला होती वर गच्ची. ह्या गच्चीवर आम्ही जेवण करत असू, कारण त्या काळामध्ये लाईट नव्हते. अंधार पडला की वर जायचं, चंद्राच्या प्रकाशामध्ये छान जेवणं व्हायची. ह्या अंगणामध्ये कंदील आणि बत्त्या लावायला खुंट्या केलेल्या होत्या. त्या काळामध्ये बत्ती खूप जास्त प्रकाश देत असे आणि कंदील पण लावला जायचा. असं ह्या वाड्याचं वैभव खूप अवर्णनीय होतं. पण आम्हाला अजूनही इथे आलं की करमत नाही असं कधी होत नाही. आम्ही इथे राहतो येऊन आणि अजूनही ह्या वाड्याचा आनंद घेतो. थोड्या गोष्टी, काही काही गोष्टी बदलल्या आहेत गरजेनुसार, थोडी पडझड झालेली आहे, डागडुजी केलेली आहे. असे हे भव्य दिव्य वाड्याचे वैभव. आजही आम्ही इथे आलो की आमच्या आठवणींना उजाळा मिळतो आणि आम्ही त्या आठवणींमध्ये रमून जातो. असा हा वाडा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.